गोपाल शेट्टींनी जी सांगितलं, शेंडा पार्कच्या इथल्या सगळ्या परिसराला शाहू महाराजांचं नाव या ठिकाणी द्यावं, त्याला आपण सगळ्यांनी या ठिकाणी विजयराव एखादं पत्र देऊन आपण करावं. कारण की महाराज त्यांच्या भाषणात सांगतील, पूर्वी 55,000 एकर जमीन संस्थान काळाची होती. राजाराम महाराज आल्यानंतर मला वाटतं ती छत्रपती राजाराम महाराजांनी अनेकांना दिली. शेंडा पार्काचं नाव शेंडा पार्क पडण्याचं कारण काय? कारण की तिथं गवत होतं आणि गवताचा शेंडा कापून ते मला वाटतं जनावरांना वगैरे द्यायचं होतं, त्यामुळं ते शेंडा पार्क नाव पडलं. आपलं नशीब चांगलं, मी माझी पाठ थोपटत नाही, परंतु राहुल रेखावार कलेक्टर असताना विबी साहेब, मी आणि राहुल रेखावारनी त्या सगळ्या एरियाचा प्लॅन तयार केला. हे IT park असू दे, कोर्ट असू दे, क्रीडा संकुल असू दे, हे सगळे नकाशे आम्ही त्यावेळी मान्य केलं. नाहीतर संभाजीनगरची 100 कोटीची जागा गेली, तसं तिथला पण प्लॅन चालला होता. त्यामुळं ती जागा शासकीय वापरासाठी सुदैवानं राहिली. म्हणून आता हायकोर्ट जे उद्या होईल, 1200 बेडचं हॉस्पिटल तिथं शासन या ठिकाणी करतंय, ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, कारण की ती जागा सुदैवानं आज शासकीय प्रयोजनासाठी उपलब्ध या ठिकाणी राहिली म्हणून होते. मला वाटते त्या परिसराला छत्रपती शाहू महाराजांचं नाव द्यावं या पद्धतीची भूमिका आपण सगळेच या ठिकाणी घेऊया.